नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला आपण प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकाळलेले 300 क्विंटल, कमीचा दर 6500 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेले 1300 क्विंटल, कमीचा दर 6400 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7455 रुपये क्विंटल, 7255 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6960 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली 1150 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.